आज आपण महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच ठिकाणी तिरंगा लावून पंधरा ऑगस्टचा स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहे. आणि आतापर्यंत कोणी साजरा केला नसेल असं स्वातंत्र्य दिन साजरा करायचा असं मी आणि माझ्या मित्रांनी ठरवलं होतं. आणि ती जागा कुठं आहे काय सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. सकाळीच आम्ही श्रीरामपूरवरून डायरेक्ट अकोल्याच्या दिशेने निघालो. निघाले निघाले अचानक भयानक एकशे वीसच्या स्पीडने डायरेक्ट बादा बादा पाऊस झाला. पण काही तुफान जरी आलं तरी आपल्याला जे ठरवलंय ते करायचं होतं, म्हणून डायरेक्ट झिरो मिनिटं देऊन पोहोचलो आपण संगमनेरमध्ये. मग तिथं आपल्याला एक मैत्रीण भेटली, मग मस्तपैकी तिला खाऊ पिऊ घातलं आणि त्याच्यानंतर आपल्याला पण खायला प्यायला घेतलं. पण आपण आहे ना तिथं वरती जाऊन मुक्काम करणार होतो, त्याच्यामुळे डायरेक्ट आपण टेंटचं लागणारं सगळं साहित्य घेतलं आणि झिरो मिनिटात आपण आलो अकोल्यामध्ये. आणि मग अचानक भयानक आपण डायरेक्ट रंधा वॉटरफॉलला भेट दिली. आणि आता वेळ आली तुम्हाला ते लोकेशन सांगायची. आपण जाणार आहे महाराष्ट्रातल्या सर्वात उंच शिखरावर म्हणजे कळसुबाईला. आणि कळसुबाई तुम्हाला दिसत पण असेल. मग अचानक भयानक आपण साडेसात वाजता मस्तपैकी ट्रेकिंगला चालू केलं आणि मग मस्तपैकी हळूहळू आहे ना जसं जसं वर जात होतो ना तसं तसं आपल्याला तिथं आहे ना हे भेटत होतं, अंधार लागत होता. मग त्याच्यानंतर मग पोटा पाण्याचं पाहिलं, जरा चालता चालताच खाऊन घेतलं.
जस जसं वरती येतोय ना हवाय तस तसं आम्हाला ढग भेटत चालते.
त्याच्या थोडंसंच खाली ना डायरेक्ट टेंट बिंट टाकून घेतला आणि मस्तपैकी मग म्हणलं आपल्याला याच्यात झोपायचं आहे. त्याच्या आधी मग डायरेक्ट आहे ना मरणाची भूक लागली होती, मग डायरेक्ट घरून आणलेलं जेवण बिवण करून घेतलं आणि दिवस उजाडायच्या आत परत ट्रेकला चालू केला. आणि चला तुम्हाला आता मी जमिनीवर स्वर्ग दाखवतो. एक नंबर वातावरण झालं होतं ना, असं वातावरण फक्त नशीबवान माणसांना बघायला भेटतं. मग मस्तपैकी व्हिडिओच्या क्लिपा बिपा काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मग ज्या कामासाठी आपण आलो होतो इथं पहिले सगळ्यात पहिले आलो आणि पटकन दिवशी आपला झेंडा वगैरे का काढून घेतला. त्याच्यानंतर इस्त्री केलेले कपडे थोडे खराब झाले होते पण पटकन दिवशी घा- घालून घेतले आणि मग मस्तपैकी तिरंगा आपला काठी बिटी लावून घेतला आणि सगळी तयारी करायला लागलो. मग आपल्याला वरती तिरंगा लावायचा होता म्हणून मग जागा वगैरे करून घेतली आणि पटकन दिवशी मग आपल्याला वरती जाऊन तिरंगा लावायचा होता.
भारत माता की वंदे.
आणि मग मस्तपैकी झेंडा बिंडा लावून आपण तिथं राष्ट्रगीत आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलंय त्यांच्यासाठी प्रार्थना केली. आणि आज आम्ही आमच्या आयुष्यातलं सगळ्यात भारी झेंडावंदन साजरं केलं. फक्त पाच रुपयाचा पार्लेजी बिस्किट असताना तर डायरेक्ट एक नंबरचा विषय झाला असता. आणि ही प्रथा आपण दरवर्षी चालू ठेवली पाहिजे का नाही, आणि पुढच्या वर्षी माझ्यासोबत कोण कोण येणार तुमचं मत मला पटकन दिवशी कमेंटमध्ये सांगा. आणि एवढे भारी भारी व्लॉग बघायचे असेल तर पटकन दिवशी Mukulsableला फॉलो करून टाका. संपला विषय.